नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवते होममेड आईस्क्रीम. तर mango ice cream बनवणार आहे. तर या मँगो आईस्क्रीममध्ये मी कोणताही फ्लेवर घालणार नाही किंवा कोणतीही क्रीम वापरणार नाही. घरात जे साहित्य आहे त्या साहित्यापासून आज आपण आईस्क्रीम बनवूया. तर इथे मी 2 आंबे घेतलेले आहेत, आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. तर आंब्याच्या गरामध्ये आपण आता अर्धी वाटी दूध घातलेलं आहे आणि अर्धी वाटी दुधावरची साई घातलेली आहे. तर इथे मी व्हिपिंग क्रीमचा वापर करणार नाही, त्याऐवजी मी इथे दुधावरची साई घेतलेली आहे. नंतर इथे आवश्यकतेनुसार साखर घालायची आहे, तुमच्या आवडीप्रमाणे, जसा आंबा गोड आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. तर आता आपण फिरवून घेऊया मिक्सरला. तर मिक्सरमध्ये हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर स्मूथ आपल्याला हे छान मस्त असं हे फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर बघू शकता अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे क्रीमी. तर आता मी इथे केक टीन घेतलेला आहे. तर तुम्ही कोणताही इथे डब्याचा वापर करू शकता, प्लॅस्टिक किंवा काचेचा. तर यामध्ये मी आता हे बॅटर ओतलेलं आहे. तर बॅटर ओतल्यानंतर इथे मी प्लॅस्टिकच्या पेपरने रॅप करणार आहे. कागद अशा पद्धतीने लावला तर आपल्या आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल बनणार नाहीत, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला पेपर लावायचा आहे. तर फ्रीझरमध्ये आपण आता हा डबा 7 ते 8 तासासाठी सेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर आता 7 ते 8 तास झालेले आहेत, मस्त आईस्क्रीम सेट झालेलं आहे. तर आता आपण स्कूपरने हे आईस्क्रीम काढून घेऊया. अगदी क्रीमी झालेलं आहे, कुठेही आईस क्रिस्टल बनलेलं नाही, बघू शकता तुम्ही. आणि या आईस्क्रीममध्ये मी कोणताही फ्लेवर घातलेला नाही किंवा कोणतीही व्हिपिंग क्रीम वापरलेली नाही. तर अशा पद्धतीने हे क्रीमी आणि घरच्या घरी आणि एकदम साधी सोपी पद्धत वापरून आणि घरात जे आहे ते साहित्य वापरून मी हे आईस्क्रीम बनवलेलं आहे. बाहेरून कोणतंही मी इथे साहित्य वापरलेलं नाही, ओरिजिनल साहित्य वापरलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे आईस्क्रीम. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.